नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त मजेत असाल आणि माझे व्हिडिओज आणि ब्लॉग पाहून तुम्हाला आणखीनच मजा येत असेल. तर कालच आपल्या मराठी नववर्षाला सुरुवात झाली आहे. गुढीपाडवा आपण सगळ्यांनी साजरा केला. तुम्हा सगळ्यांना आणि तुमच्या परिवाराला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे 31 मार्च आणि मी ब्लॉगला सुरुवात करत आहे, कारण आजचा दिवसही तितकाच खास आहे, कारण आज आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिवस. सो म्हटलं की आपण आज काय काय दिवसात गमती जमती करणार आहोत ते आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी आपण कॅप्चर कराव्यात. तर सकाळचे वाजले आहेत, आता तुम्ही बघू शकता मागे घड्याळात 9 वाजले आहेत आणि मी व्लॉगला सुरुवात करते आहे, कारण व्लॉग असा आहे की आज आम्ही दिवसभरात स्वामीचरणी काय काय सेवा अर्पण करू इच्छितो. आमच्या बोलतात ना, आपल्या ऐपतीनुसार, आपल्या कुवतीनुसार, आपल्या इच्छेनुसार, आपल्या भक्तीनुसार आपण जी सेवा अर्पण करतो स्वामींना ती मान्य असते. तेव्हा आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आपणही स्वामीचरणी एक छोटीशी सेवा अर्पण करावीत, म्हणून म्हटलं की आजच्या व्लॉगला सुरुवात करावीत आणि आपण काय काय गमती जमती करतो आहोत ते कॅप्चर कराव्यात. सो आता सकाळचे वाजले आहेत 9. मी थोडं आरामातच उठले, कारण मला स्नेहलने सांगितलं होतं की मी सगळं जेवण करणार आहे. सो आजचं सगळं जेवण जे आहे, आजचा सगळा प्रसाद आहे तो स्नेहल करणार आहे आणि मी तिला छोटीशी मदत करणार आहे. सो तुम्हाला मी दाखवू का तिने काय काय केलं आहे. सो जेवणाला सुरुवात ऑलरेडी झालेली आहे. इथे शिजते आहे कटाची आमटी आणि स्नेहल करते आहे बाहेर बसून पुरण. इकडे भात देखील झालेला आहे कुकरमध्ये. सो आता फक्त I guess पीठ मळायचं आहे आणि ती तोपर्यंत पुरण करते आहे. मग मी आता तिला मदत करणार. सो त्याला मी तुम्हाला दाखवते. सो इकडे चाललं आहे पुरणाची तयारी. स्नेहल करते आहे पुरण. सो ऑलमोस्ट कटाची आमटी झाली आहे, पुरण पण इथे रेडी आहे, भात रेडी आहे. अगं मला काय ठेवलंस की नाही करायला?
पोळ्या बनवायला ठेवले.
<laughs> पीठ मळायचं आहे ना?
मळलंय.
कुठे मला दिसलंच नाही पीठ मळलेलं.
मटक्यावर आहे.
हां, म्हणजे पीठ पण मळून झालं, मला काय करायचंच नाही आहे का? सो तुम्ही बघू शकता कटाची आमटी रेडी आहे, भात रेडी आहे आणि इथे माठावर पीठ पण ठेवलं होतं मळून. चकली पुरण करते आहे. सो आता तिला पोळ्या करायला आपण मदत करणार आहोत. तर आज आम्ही करणार आहोत लहान मुलांसाठी स्पेशल असं पुरणाचं जेवण जे छकुलीने केलं आहे. छकुली म्हणजे स्नेहलने केलं आहे. मी पूर्ण ब्लॉगमध्ये तिला स्नेहल नाही म्हणणार, कारण छकुलीच म्हणणार आहे. तर मग आज आम्ही असं विचार केला होता की आपण स्वामीचरणी एखादी सेवा अर्पण करावी, म्हणून आम्ही म्हटलं की लहान मुलांना आपण खाऊ पिऊ घालावं. मग त्यामुळे आजचा दिवस खूप छान होता आणि जर तुम्ही माझे आधीचे व्लॉग पाहिले असतील तर तिथे आम्ही अक्कलकोटला गेलो होतो. त्या व्लॉगमध्ये तुम्ही जर पाहिलं असेल की आम्ही अक्कलकोटवरून स्वामींची प्रतिमा घेऊन आलो होतो, स्वामींचं वटवृक्ष आणि स्वामींची बैठी प्रतिमा घेऊन आलो होतो. सो आज तिची आम्ही पूजा देखील करणार आहोत शास्त्रशुद्ध पद्धतीने. सो तुम्ही या व्लॉगमध्ये कंटिन्यू पाहत राहा की आम्ही दिवसभरात काय काय गमती जमती करतो. Stay tune. So इथे आता पुरण पण रेडी झालं आहे, पोळ्यांचं पीठसुद्धा मस्त मुरलेलं आहे. छकुलीने सकाळी उठून पीठ वगैरे मळून ठेवलं, आता पुरण देखील रेडी झालं आहे. सो ती आता म्हटली की मी थोडी दमली, मग मीही ठरवलं की चला तेवढीच आपल्याला देखील स्वामीचरणी सेवा करण्यात आपलाही हातभार लागेल, म्हणून म्हटलं मी पोळ्या करते आता पुढे, तोपर्यंत ती पूजेची वगैरे तयारी करेल, म्हणून म्हटलं की आता आपण पोळ्या करूयात. सो आम्ही असं ठरवलं की 11 लहान मुलांना बोलवायचं जेवायला आणि दुपारी मठात देखील जायचं पोळ्या घेऊन. सो आता सुरुवात करूया जेवणाला. 1 वाजता मुलांना आमंत्रण दिलं आहे. सो मी आता पटापट पोळ्या करून घेते. सो तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि पुढे बघत राहा काय काय गमती जमती असणार आहेत. सो इकडे बघू शकतात पुरण देखील रेडी आहे, पोळ्यांचं पीठ मळलं आहे. सो आता मी पोळ्या करायला घेते भरभर.
आमच्याकडे पोळ्या चालल्या आहेत.
सो बघा इकडे आमच्या पोळ्या चालल्या आहेत. नखं वाढून मी पोळ्या करते. <laughs> लोकांना असं वाटतं एवढी नखं वाढून कामं करता येतात, पण असं नाहीये, कामं करता येतात. मस्त पुरण पण असं भरता येतं, पोळी पण करता येते. इकडे बघा पोळ्या माझ्या चालल्या आहेत. आता पूजेची तयारी करणार आहे छकुली, तर भरभर भरभर तोपर्यंत मुलं येतील. सो तुम्ही कंटिन्यू ब्लॉग पाहत राहा, पुढे अजून काय काय आम्ही करणार आहे ते. तर घाम आला. तर मंडळी अशा प्रकारे पोळ्या सगळ्या झालेल्या आहेत बनवून. हे बघा इथे बघू शकता, लहान मुलांसाठी पोळ्या बनवल्यात, थोड्या मठात न्यायला पोळ्या बनवल्यात, आम्हाला खाण्यासाठी बनवल्यात प्रसाद म्हणून. सो अशा प्रकारे माझ्या पोळ्या झाल्या आहेत. वाजले आहेत 12. आता मी पटकन जाऊन तयार होते, कारण 1 वाजता लहान मुलांना टाईम दिला आहे जेवायला यायचा. सो आता आम्ही सगळे रेडी होणार आहोत पूजेसाठी. सो तुम्ही पण स्टे ट्यून बघत राहा अजून पुढे काय काय आहे ते. बाय. सो तर अशा प्रकारे आम्ही झालो आहोत रेडी. इकडे छकुलीची चालली आहे पूजा, कबीर सुद्धा झोपून उठला आहे. खूप घाम येतोय, गरम होतंय ना. सो इकडे चालली आहे पूजा. आणि आता रियाचे सगळे फ्रेंड्स, छोटी छोटी मुलं देखील यायला लागले आहेत. एकचा टायमिंग दिला होता, 1:05 1:10 झाले आहेत. सो आता सगळे येत आहेत है ना. कबीर पण उठला आत्ताच झोपेतून.
सो अशा प्रकारे आता छकुली सगळ्या मुलांची पूजा करायला घेतली आहे छकुलीने. बोला सगळ्यांनी. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. आशीर्वाद देते रिया. सो अशा प्रकारे आमची पूजा चालू झाली आहे. स्वामींची पूजा तिथे मांडली आणि आता मुलांची पूजा चालली आहे. सो सगळं वातावरण असं एकदम स्वामीमय झालं आहे, तुम्ही बघू शकता. सगळे लहान मुलं मस्त माझ्या आग्रहाखातर येल्लो कलरमध्ये आले आहेत. मला खूप आवडलं. मी सगळ्यांच्या मम्मी लोकांना मेसेज केला होता की मुलांना पाठवताना येल्लो कलरमध्ये पाठवा, कारण स्वामींचा फेवरेट कलर आहे येल्लो. सो आता आम्ही जप जप देखील लावला आहे स्वामी समर्थांचा. सगळ्यांनी बोला, चला मग सगळ्यांना ना स्वामी आशीर्वाद देणार छान छान. फर्स्ट नंबर येणार सगळ्यांचा स्कूलमध्ये, है ना रिया? सो आता छकुलीची तिथे पूजा चालली आहे. ती सगळ्यांचे पाय धुते आहे, त्यांच्या मुलांची पूजा करते आहे. तोपर्यंत म्हटलं आपण इकडे जेवायला वाढूयात आता मुलांना. सो आता मुलं 1 वाजता सांगितली होती, तर सगळी मुलं आरामात सुट्टी असल्यामुळे 1ची 1:30, कोणी 1:15ला आले. सो आता म्हटलं की चला, आले तर भुका लागल्या असतील सगळ्या मुलांना, मग आता आपण मुलांना जेवायला वाढूयात. तुम्ही पण बघत राहा.
सर्व दिलेलं खायचं हा, संपवणार ना सर्व? संपवणार ना? खतम करोगे ना तन्वी? ओके.
अभी तुम्ही खाऊ खाऊन आलात का?
पण खाणार आहे.
हा स्वामी, तुम्ही खाऊ खाऊन आलात का? आमचे छोटे स्वामी.
चुबी चुबी.
बघ सगळे दिदू दादा कसे बसलेत बघ.
सगळे मम्मम करतात आहे.
सगळ्यांनी ताटातलं संपवायचं हा. ओके. तिखट लागतंय कोणाला? तिखट आहे नाही ना? आवडलं तुम्हाला जेवण? पक्का आवडलं ना? छान छान खा खा, पोटभर खा.
दाखवायला आणले.
तन्वी, अच्छा लगा बेटा खाना? और लेके खाना. चलो, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ये है आता सगळ्यांचा फर्स्ट नंबर येणार है ना?
सगळ्यांनी फुलं पण दाखवा अशी हातात. ये मस्त मस्त छान छान सगळ्यांनी केसात घातली ना. वाव. सो आता सगळ्या लहान मुलांसाठी हे गिफ्ट आणले आहेत, तर त्यांना आम्ही देत आहोत.
आवडलं ना तुम्हाला?
ये
करा हा. बुक आहे.
बुक आहे. चलो बाय बाय.
थांबा, कोणाचे पुरणपोळी? अच्छा, डी विंग.
सो सगळ्यांचे पार्सल आता आम्ही घरी सोडायला चाललोय. सगळे वेगवेगळ्या विंग मध्ये राहतात. चला बाय करा, बाय. मुलं पण एन्जॉय करतात आणि त्यांना घरपोच डिलिव्हरी करायची.
ये विहान.
चला विहान, गो.
तू नाही, थांब.
फिफ्थ फ्लोअर वरती जावा. बाय. सो अशा प्रकारे दमलो. आता मुलांना पण सोडून आला त्याच्या त्याच्या घरी आणि आता आम्ही जाणार आमच्या घरी आणि जेवणार.
खाली जाते तू वर.
सो फायनली अशा प्रकारे आम्ही सुद्धा पोटभर जेवलो आहे. जेवण झालंय, सगळे रिलॅक्स बसलेत. असंच पाहिजे. बघा मम्मी, बघा मम्मीकडे बघा. मम्मी सुद्धा रिलॅक्स बसलेत एकदम. आता आमचं सगळं जेवण झालंय, वाजले आहेत 4 आणि स्वामींसाठी न्यायला, मठात न्यायला पण वेगळ्या पोळ्या केल्या होत्या, त्या सुद्धा आहेत. त्या आता आम्ही जाऊन घेऊन जाणार मठामध्ये. सो तुम्ही बघत राहा पुढे अजून काय करणार आहे आम्ही ते. कबीर. सो अशा प्रकारे वाजले आहेत आता दुपारचे 4:30 आणि आम्ही निघालो आता स्वामींच्या मठात. <laughs> रियाचं फोनमध्ये लक्ष आहे. सो आता आम्ही जाणार मठामध्ये, स्वामींचं दर्शन घेणार. ये आले. हे बघा आता काय काय घेऊन आले. सो मठात जायच्या आधी मम्मींनी ठरवलं की 1.25 किलो पेढे घ्यायचे आहेत स्वामींसाठी. सो मग ते मधुरममध्ये थांबले आणि म्हटलं की चांगलेच पेढे घेऊयात आणि मग आता पेढे घेऊन आले. सो आता पेढे घेऊन झाले की आम्ही निघणार मठाकडे बोरिवलीला. आणि रियाने काय घेतलं ग रिया? आज तुला कापलं. चलो. <laughs> आणि फायनली आम्ही आलो, इकडे आहे स्वामींच्या मठात.
कसं काय घ्यायला पण देत नाही.
खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे बघा.
आहे इकडे. चला जाऊया आपण, लाईनीतच उभं राहूया, खूप लाईन आहे.
लाईनीमध्ये 15 मिनिटात दर्शन होईल. लाईन मध्ये चला, 15 मिनिटात दर्शन होईल. चला ताई, पुढे ताई, इकडे ना, इकडे इकडे कोपऱ्यात थांबू नका, इकडे इकडे या. इकडे इकडे या, इकडे थांबा. इकडे कोपऱ्याचा रस्ता कमी होईल. चला, या, या,
वा हे बघ, इथे लाईव्ह दर्शन लावलंय ना स्वामींचं बाळा. सो आम्ही आता मठातून बाहेर निघालो. खूप गर्दी आहे अगदी, म्हणजे मठाच्या पार रस्त्यापर्यंत खूप बाहेर गर्दी आहे. आणि इकडे एक मठाच्या बाहेर एक छान फेमस वडापाववाला ताई आहेत, त्यांच्याकडे आता छकुली आणि मम्मी वडापाव घ्यायला थांबल्या आहेत. तोपर्यंत आम्ही गाडीत बसलो आहे. सो आता आमचं दर्शन झालं मठात मस्त, आणि जे काही द्यायचं होतं पुरणपोळ्या, 1.25 किलो पेढे वगैरे ते सुद्धा आम्ही दिले. खूप मोठी लाईन होती, पण कबीरमुळे आम्हाला जरा लवकर सोडलं, कारण बाळाचं कन्सेशन होतं आम्हाला म्हणून. सो आता आम्ही निघालो मठातून घरी जायला. मम्मी छकुली तिकडे वडापाव घ्यायला थांबल्यात. खूप छान आणि चवदार वडापाव असतो त्या ताईंचा घरगुती असा. त्यानंतर आता आम्ही जाणार घरी. सो चला तर मंडळी, अशा प्रकारे आमचा स्वामींचा प्रकट दिन असा छानपैकी सेलिब्रेट झाला. करा विठ्ठल विठ्ठल. अरे वा, त्यालाही खूप आवडलं मंदिरात गेल्यावरती, मठात गेल्यावरती. सो असं म्हणतात की स्वामी आपल्या भक्तांची बोलतात ना, स्वइच्छेने त्यांच्या कुवतीप्रमाणे जी काही सेवा करतो भक्त, ती स्वामी मनापासून स्वीकार करतात. सो छकुलीची जी इच्छा होती, तिच्या इच्छेप्रमाणे भक्तीप्रमाणे तिने स्वामींचा प्रकट दिन सेलिब्रेट करायचं ठरवलं होतं. घरी लहान मुलांना पूजा करायची ठरवली होती. सो आम्ही सगळ्यांनी त्यात तिला छोटासा असा हातभार लावला आणि अशा प्रकारे आमचा स्वामी प्रकट दिन छानपैकी छानरित्या सेलिब्रेट झाला. आणि आम्ही मठात गेलो, दर्शनही छान भेटलं कबीरमुळे आम्हाला. आणि अशा प्रकारे आता आम्ही निघालो घरी जायला. सो तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि माझे येणारे ब्लॉग पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर कमेंट सेक्शनमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
Bye
Bye bye bye.
Bye.